छत्रपती शिवाजी महाराजांनी 300पेक्षा जास्त किल्ले स्वराज्यात सामील करून घेतले. छत्रपती संभाजी महाराजांनी तर त्यांच्या अख्ख्या आयुष्यात एकही पराभव स्वीकारला नाही. पण दुर्दैव मात्र असे की इतिहासात जंजिरा हा असा एकमात्र किल्ला आहे जो मराठ्यांना कधीच जिंकता आला नाही. अरबी समुद्राच्या निळ्याशार पाण्यामध्ये उभा असलेला हा जंजिरा किल्ला. अनेक वर्ष सिद्ध्याने यावरती राज्य केलं आणि हा किल्ला अजिंक्य ठेवला. असं काय रहस्य आहे या किल्ल्यामध्ये की हा किल्ला आजपर्यंत कोणीही जिंकू शकलं नाही? अनेक वर्ष या किल्ल्यावरती राज्य करणाऱ्या सिद्धी जोहरचं पुढे जाऊन काय झालं असाही अनेक लोकांना प्रश्न आहे. तर या सर्व प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज मिळणार आहेत. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर नमस्कार मित्रांनो, मी Rohit Wakadkar तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. जंजिराला जाण्यासाठी अलिबागवरून मुरुडची बस पकडून मी प्रवास सुरू केला. अलिबाग ते मुरुड जाण्यासाठी जवळपास 2 तासाचा वेळ लागतो. जातानाच रस्त्यामध्ये काशीद बीच लागते. पुढे मुरुड या गावामध्ये उतरून आम्ही जाऊन पोहोचलो राजापुरी या गावामध्ये, ज्या ठिकाणी जंजिरा किल्ल्याची पार्किंग आहे. बसमधून मित्रांनो मुरुड गावात उतरलो होतो आम्ही आणि तिथून आता आम्ही आलेलो आहे या जंजिरा किल्ल्याच्या पार्किंगजवळ, जिथून आपल्याला नावेमध्ये बसून त्या किल्ल्यापर्यंत जावं लागतं. तर आता आम्ही तिकडे जातो. किल्ल्याच्या आतमध्ये जाण्याचं तिकीट जे आहे ते 25 रुपये आणि नावेनं जायचं जे तिकीट आहे ते वेगळं आहे. इथं बोर्ड लिहिलेला आहे पूर्ण आणि तिकीट काढण्यासाठी या ठिकाणी हे तिकीट घर आहे. जंजिरा किल्ला हा समुद्राच्या पाण्यात असल्या कारणाने आपल्याला तिथपर्यंतचा प्रवास हा बोटीने करावा लागतो, ज्याचे तिकीट प्रत्येकी 100 रुपये प्रमाणे आहे. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी प्रवेश शुल्क म्हणून आपल्याला 25 रुपयांचे तिकीट काढावे लागते. की मित्रांनो, या ठिकाणी बोर्ड दिलेला आहे. जर तुम्ही हे तिकीट ऑनलाईन काढत असाल तर तुमचा 5 रुपयाचा फायदा होतो. हे तिकीट तुम्हाला 20 रुपयाचंच पडतं आणि जर तुम्ही ऑफलाईनमध्ये काढसाल तर तुम्हाला 25 रुपयात हे तिकीट मिळतं. आता हे QR code scan करायचं आणि तुम्ही ऑनलाईन तिकीट काढू शकता.
हे आलं ना. तीन janjira fort Murud, तीन अडण.
तर तिकीट काढायसाठी रांग पहा मित्रांनो, खूप मोठी अशी रांग लागलेली, वेटिंग आहे आणि तो तिकडं समोर आहे जंजिरा किल्ला. किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी मोटर बोट आणि होडी असे दोन्ही ऑप्शन आपल्याकडे असतात. दोन्हीचे तिकीट दर सुद्धा सारखेच आहे.
प्राइस सेमच आहे.
या ठिकाणी मित्रांनो बरं का, तुम्ही जर तिकीट काढताना तर इथं 2 बोट आहेत बरं का, एक होडीवाली आहे आणि एक ही मोटर बोट आहे. तर सांगताना त्यांना तिकीट काढताना हे सांगा की आम्हाला मोटर बोटचे पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते तिकीट भेटेल. कारण जर तुम्ही होडीन जासाल तर बघा केवढी वेटिंग आहे आणि रेट सारखेच आहे, 100 रुपये तिकीट याचं.
दोन घेऊ का?
आम्ही किल्ल्याकडे जाण्यासाठी मोटर बोटचे तिकीट काढले, जे आम्हाला 100 रुपयांना पडले. बोटच्या आतमध्ये जाताच आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्याला लाईफ जॅकेट दिले जाते.
1565 साली आदिलशाही सुलतानीने हा किल्ला बांधायला सुरुवात केली. त्यावेळी याचे नाव जजीरे मेहरूब असे होते. याचा अर्थ असा की पाण्याने वेढलेले बेट आणि चंद्रकोर असा त्याचा अर्थ होता. पुढे 1630 मध्ये सिद्धी जोहर यांनी हा किल्ला जिंकला आणि त्याचं नाव जंजिरा असं ठेवलं. त्यापुढे त्याने त्या किल्ल्याची तटबंदी मजबूत केली आणि या किल्ल्याला अजिंक्य बनवलं. अनेक साम्राज्यांनी या किल्ल्यावरती हल्ला चढवला, पण कोणालाही हा किल्ला जिंकता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी 3 वेळा या किल्ल्यावरती हल्ला केला, पण प्रत्येक वेळी त्यांच्या हाती अपयशच आले. त्यामुळे मुरुड जंजिरा हा भारतातील एकमेव असा किल्ला आहे जो आजपर्यंत कोणालाही जिंकता आला नाही. किल्ल्याच्या जवळ गेल्यानंतर आमच्या बोटमधल्या सगळ्या लोकांना एका होडीमध्ये बसायला सांगितलं. आज रविवार असल्यामुळे किल्ल्यावरती पर्यटकांची खूप जास्त गर्दी होती. त्यामुळे होडीमध्ये बसूनच आम्हाला खूप वेळ प्रतीक्षा करावी लागली. तोपर्यंत होडीवरच्या या दादांनी आम्हाला किल्ल्याबद्दल माहिती सांगायला सुरुवात केली.
जगह एक एरिया से तीन चार अलग अलग गाँव से। अपना जो टाइमिंग होता है ये 45 मिनट्स का होता है, पौना घंटा। पौने घंटे में अपने को ये किला देख के बाहर आना है। अभी आप लोग जो इतने दूर से ये किला देखने के लिए आ गए, भाई ये किला तो कोई छोटा मोटा किला नहीं है। ये किला जो है 22 एकड़ 22 एकड़ में बनाया हुआ ये किला है। आप लोग जो ये किले का नाम सुन के आ गए, भाई आप लोग क्या बोल के आ गए कि हमें मुरुड जंजिरा जाना है। भाई मुरुड तो यहाँ पे तालुका है, सिटी है। ये किले का रियल नाम जंजिरा नहीं है। ये जंजीरे का कोई अर्थ, कोई मीनिंग नहीं होता है। इसका रियल जो नाम है ये जल जजीरा है। जल बोले तो मराठी में पानी को कहा जाता है, जजीरा बोले तो पानी के बीच में एक पत्थरों का बेड होता है, आइलैंड होता है, रास्ता की, इसको जजीरा कहा गया है। ये किला बनाने वाले का नाम सिद्दी जोहर, ये अफ्रीका से आए हुए थे। अपना जो लौंग इलायची होता है, गरम मसाला, स्पाइसेस, इसको बेचने के लिए, सेल करने के लिए यहाँ पे आए थे। ये जो किला है ये 11th century में बना हुआ है। 1118 में ये किले का काम चालू हुआ, 1140 में, 1140 में ये किला बनके तैयार हो गया। किला बनाने के लिए टोटल 22 साल लग गए। 22 साल में 22 एकड़ का किला बनाया हुआ है। अभी अपना हिंदुस्तान का माना गया थर्ड नंबर का तोप कैनन जो ये जंजीरा किले में रखा हुआ है, जिसका नाम है कलाल बांगड़ी, जिसका वेट है, वजन है 22 टन 22,000 किलो। जो ऊपर देखो, जो पहला वाला जो विंडो में दिखाई दे फर्स्ट हो है। अभी आप लोग सोच रहे होंगे भाई इतना बड़ा तोप, इतना बड़ा कैनन, इसको आज से 1000 साल पहले बोट में डाल के तो नहीं ला सकता है। बनाने वाले ने इसको इस किले में ही बनाया।
कैसा बनाया हुआ है? आप लेडीज लोग जो आपने बंगड़ी पहनते हैं, रिंग पहनते हैं, ये रिंग टाइप पीसेस लाके इसको ज्वाइन किया। ज्वाइन करने के लिए आज से 1000 साल पहले यहाँ पे कोई लाइट नहीं था, गैस वेल्डिंग नहीं था। इसको ज्वाइन कैसा किया हुआ है? अपना जो पेंसिल होता है जिसके आगे लीड होता है ना, सीसा ग्रेफाइट, इसको पिघला के इसके जॉइंट मटेरियल में डाला हुआ है। ये किले में 550 घर और 2,500-3 हजार का आबादी था भाई। ये किले में दो समाज के लोग रहने के, महाराष्ट्रन एंड मुस्लिम। ये किले में मंदिर मस्जिद ये दोनों भी बनाया हुआ था। अभी अपन जो किले में आ गए भाई लोग कैसा आ गए तो बाई बोट से आ गए। राजा लोग के टाइम में आने जाने के लिए बोट का इस्तेमाल नहीं होने का। राजा ने आना जाना कैसा रखे थे? पानी के 60 फीट नीचे से एक अंडरग्राउंड टनल, जिसको अपन मराठी में भोयारी मार्ग कहते हैं, भोयारी रास्ता, जिसका एंट्री किले के अंदर था। एग्जिट कहाँ पे था? सामने वाली गांव की तरफ में देख लो, व्हाइट मीनार के पीछे में पत्थरों में गेट बनाया हुआ है, कमान बनाया हुआ है। जो अंडरग्राउंड टनल का रास्ता किले के अंदर से सामने वाली गांव की तरफ में जाके ओपन हुआ। आप लोग ने ये किले के अपोजिट साइड में और एक किला देखे होंगे भाई, जिसने नहीं देखा होगा तो जंजीरा किले में जाने के बाद राइट साइड में देख लेना, आप लोग को और एक एक किला नजर आएगा भाई, जिसका नाम है पद्म दुर्ग कासा किला। छत्रपति shivaji maharaj के लड़के संभाजी राजा ने वो किला बनाए थे। वो किला क्यों बनाए थे? उनको वो किला बनाने के बाद ये जंजीरा किले को जीतना था, लेकिन ये जंजीरा किला जो है ये अजिंक्य किला है, हांगकांग को फोर्ट है। ये किले को आज तक कोई जीता नहीं है।
किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार पूर्व दिशेला असून किल्ल्याच्या अगदी जवळ गेल्याशिवाय याचं दर्शन होत नाही. किल्ल्याच्या एका अरुंद पायरीवर बोटेमधून उडी मारून जावं लागते आणि हा संपूर्ण किल्ला फिरण्यासाठी आपल्याला 45 मिनिटांचा वेळ दिला जातो. किल्ल्याच्या आत प्रवेश करताच सुरुवातीलाच आपल्याला एक महाद्वार पाहायला मिळतं. हे महाद्वार गोमुखी आकारात बांधण्यात आलं आहे आणि या महाद्वाराच्या जवळच एक उर्दू भाषेत शिलालेख लिहिलेला आहे. यात शिलालेखाच्या खाली एक शरभ आणि 6 हत्ती असं दगडांमध्ये कोरलेलं शिल्प आहे. या महाद्वाराला दोन्ही बाजूंनी मोठमोठे दरवाजे आहेत आणि या दरवाजांच्या मागेच आपल्याला पहारेकरांच्या देवढ्या पाहायला मिळतात. किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करताच सुरुवातीला आपल्याला एक तिकीट घर लागतं, ज्या ठिकाणी 25 रुपयांचं प्रवेश शुल्क आपल्याला द्यावं लागतं. हे तिकीट तुम्ही ऑनलाईन सुद्धा काढू शकता, ज्याचे तुम्हाला फक्त 20 रुपयेच द्यावे लागतात. जंजिरा किल्ल्याला प्रवेश करण्यासाठी 4 मुख्य दरवाजे आहेत, ज्यामध्ये खिंडी दरवाजा, मुख्य दरवाजा, गणेश दरवाजा आणि लांब दरवाजा यांचा समावेश आहे. जंजिरा किल्ला हा 22 एकरांच्या परिसरात पसरला आहे. या किल्ल्याभोवती 40 फूट उंचीची भक्कम तटबंदी आहे आणि इथले स्थानिक सांगतात की दगड मजबूतीने एकमेकांसोबत जोडण्यासाठी यामध्ये वाळू, चुनखडी, गूळ आणि वितळलेला सीसा वापरलं गेलं होतं. हा किल्ला जर बघितला मित्रांनो तर ऑलमोस्ट म्हणजे हा किल्ला जो आहे हा आपल्याला चांगल्या परिस्थितीत सध्या पाहायला मिळतो. बरीचशी पडझड झालेली, पण भरपूरसे जे अवशेष आहे ते अजून सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहण्यासारखे आहेत.
काहीच नाही. अरे भाई, एवढं बघा मित्रांनो, किती मोठमोठे कॉलम आहेत. आणि यावरती I think काय म्हणते त्याचा स्लॅब असेल वरती त्या काळात. भरपूर असं पडलेलं आहे. आणि हा त्या काळातला बाथटब बघू शकता. या किल्ल्याबद्दल जर सांगायचं झालं मित्रांनो तर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा एक अपूर्ण स्वप्न म्हणजे हा किल्ला आहे. बराच वेळा त्यांनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, बट कुठल्या ना कुठल्या कारणामुळे त्यांना अपयश आलं आणि हा किल्ला स्वराज्यामध्ये येऊ शकला नाही. याच किल्ल्याच्या बाजूला एक पद्मदुर्ग किल्ला आहे, जो की छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्यासाठी बांधला होता. जंजिरा किल्ल्याहून दूरवर समुद्रामध्ये आपल्याला एक किल्ला पाहायला मिळतो. छत्रपती संभाजी महाराजांनी जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी हा किल्ला बांधला होता. जंजिरा किल्ल्यावरती भरपूर लहान मोठ्या अशा तोफा आहेत, पण या किल्ल्यावरचं प्रमुख आकर्षण म्हणजे या किल्ल्यावरती असलेल्या दोन मोठ्या तोफा, ज्या की भारतातील सर्वात लांब पल्ल्याच्या तोफांपैकी आहेत. या किल्ल्यावरचं मुख्य आकर्षण आणि बघण्यासारख्यात एक ही वस्तू म्हणता येईल तुम्हाला, ती ही गोष्ट आहे मित्रांनो. या ठिकाणच्या ह्या तीन तोफा सगळ्यात मोठ्या आणि लांब रेंजच्या ह्या तोफा आहेत. आपण म्हणू शकतो की भारतातल्या सगळ्यात मोठ्या ज्या तोफा आहेत त्यापैकी यातल्या ह्या दोन तोफा आहेत, एक लांडा कासम आणि एक कलाल बांगडी. या किल्ल्याला अनेक बुरुज आहेत आणि प्रत्येक बुरुजावरती अनेक तोफा ठेवलेल्या आहेत. पण या किल्ल्यावरचं प्रमुख आकर्षण म्हणजे या किल्ल्यावरती असलेल्या ह्या दोन तोफा, एक म्हणजे कलाल बांगडी आणि दुसरी लांडा कासम. 10 किलोमीटरपर्यंत मारा करण्याची या तोफांची क्षमता आहे. या किल्ल्यावरती पिण्याच्या पाण्यासाठी दोन विहिरी आहेत. आश्चर्याची गोष्ट अशी की समुद्राच्या खाऱ्या पाण्यामध्ये असून सुद्धा या विहिरींचं पाणी जे आहे ते गोड आहे. या किल्ल्यावरती खूप मोठा असं दारुगोळ्याचं कोठार आहे. या ठिकाणी त्या काळी तोफेसाठी लागणारा दारुगोळा साठवला जायचा. जंजिरा किल्ल्यावरील पडक्या अवस्थेत दिसणारी ही इमारत आधीच्या काळी 7 मजली असल्याचे सांगितले जाते. एक रस्ता आहे, इकडे काही वरती रस्ते जातात. एक्झॅक्ट स्ट्रक्चर सध्या काही समजत नाही एवढं, पण भारी भारी बाई. आता एवढं भारी दिसतं, पहिले किती भारी दिसत असणार. पूर्ण पडलेलं आहे.
क्या बात आहे. इथं भुयारी रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. समोरून जे शत्रू येतात मित्रांनो, त्यांच्यावर लक्षात ठेवण्यासाठी बघा अशा प्रकारे इथं अशी गुफा तयार करण्यात आलेली आहे आणि याच्यात तीन रस्ते आहेत. म्हणजे इकडून सुद्धा शत्रूवर लक्ष ठेवायचे ते, इथून जी खिडकी आहे त्याहून सुद्धा लक्ष ठेवता येतं आणि इकडून सुद्धा. म्हणजे यातून जो लक्ष ठेवणार आहे समोरच्या शत्रूवर, त्याला शत्रू दिसायचा, पण शत्रूला आतमध्ये बसलेला जो व्यक्ती असायचा तो दिसायचा नाही. आणि इथून जो सैनिक असायचा तो समोरून येणाऱ्या शत्रूवर वार करू शकायचा. इतकी सेफ ही ठिकाण होतं. तर हा होता मित्रांनो मुरुड जंजिरा किल्ला. तर आजचा जो व्हिडिओ मी इथं संपवतो. बोटचा टाइम झालेला आहे, बोट आपली उभी आहे, तर मला लगेच जावं लागेल आता, कारण ही जर बोट गेली तर आपल्याला परत जायला रस्ता नाहीये. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.